नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला आपण अनेक डायबेटिक पेशंट पाहतो व तसे बघायला गेले तर भारतामध्ये साधारण दहा अकरा कोटी डायबिटीसग्रस्त लोक आहेत आणि साधारण तेवढेच म्हणजे अकरा बारा कोटी प्री डायबेटिक व्यक्ती आहेत. आणि यांना जेव्हा आरोग्य विमा घेण्याचा प्रश्न येतो त्यावेळेस यांना अनेक अडचणींना समोर जावं लागतं. जसं की यांना अनेक वेळा मोठा वेटिंग पिरियड, तीन चार वर्ष वगैरे वेटिंग पिरियड असतो किंवा त्यांना अनेक कॅपिंग्स म्हणजे हे मिळणार नाही, ते मिळणार नाही अशा पद्धतीच्या अटी शर्थींसह विमा मिळतो. तेव्हा आज मी आपल्याला अशा पाच कंपन्याबाबत सांगणार आहे की ज्या कंपन्यांमध्ये diabetes पेशंट्सना अतिशय माफक दरामध्ये विमा आणि कुठल्याही प्रकारचं कॅपिंग किंवा कुठल्याही प्रकारचा वेटिंग पिरियड हा जास्त नसेल. तेव्हा अशा पाच कंपन्यांची आपण जर माहिती घ्यायची असेल तर मला या चित्रात दाखवलेल्या मोबाईल नंबरवरती आपण आपल्या संपूर्ण मागील आरोग्यविषयक माहितीसह आपल्या डेट ऑफ बर्थ आणि आपल्या बजेटसह मला संपर्क करा. मी आपल्याला अशा पाच ते सहा कंपन्या दाखवून देऊ शकतो की ज्यामध्ये diabetes पेशंट्सना किंवा बी पी आणि diabetes दोन्ही असणाऱ्यांना आणि त्यांचं वय कितीही असलं तरी त्यांना विमा कसा मिळू शकतो याबाबत आपल्याला माहिती मी देऊ शकेन. तेव्हा मित्रांनो, आपण माझा ह्या व्हिडिओला पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर याला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांना अशा पद्धतीने विमा घ्यायची इच्छा आहे त्यांनी माझ्या क्रमांकावरती संपर्क करा, मोबाईल नंबरवर, आणि संपर्क करताना आपली संपूर्ण माहिती द्या. आपण मागच्या काळामध्ये कुठली कुठली ऑपरेशन्स केली असतील किंवा आपण मागच्या काळामध्ये कुठला विमा घेतला असेल व तो विमा नंतर आपण सोडून दिला असेल किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी किंवा आपल्याकडे काही अनुवंशिक आजार असतील याबद्दलची संपूर्ण माहिती द्या. आणि ती आपण दिल्यानंतर आपल्याला मी अशा पाच कंपन्या किंवा सहा कंपन्या दाखवू शकेन की ज्यामध्ये आपल्याला उत्तम प्रकारे आणि कमीत कमी वेटिंग पिरियड असलेला आणि स्वस्त किंवा माफक दरामध्ये कसा विमा मिळेल याबद्दलची माहिती आपल्याला नक्की सांगितली जाईल. धन्यवाद.